आहे हंटर बघा तुम्ही, आता यांनी काढल्या कामाचे एक हंटर त्यांच्याकडे लावलेला असायचा. आज जर आनंद दिघे असते हयात आणि असा धिंगाणा त्याने पाहिला असता तर त्याने तो भिंतीवरचा हंटर काढून अशा प्रकारे लुटीचा पैसा उधळणाऱ्यांना फोडून काढला. जे स्वतःला आनंद दिघे यांचे काय वारसदार वगैरे मानतात, आनंद दिघे हा वारसा नाही. तो आनंद दिघे अशा पद्धतीनं वागणाऱ्यांचं कधी समर्थन करीत नव्हते. कुठून आला पैसा हा? ज्या पद्धतीनं बारमध्ये पैसे उधळतात त्या पद्धतीने जे पैसे उधळतात बघा तुम्ही, आपण जर ते नीट पाहिलं, या राज्याच्या संस्कृतीला कलंकित करण्याचं काम जे म्हणतो की हे सरकार करताय, पण त्यांनी ज्यांना ते गुरु मानतात असं म्हणतात त्या गुरुलाही सोडलं नाही आणि गुरुचीही अपकीर्ती केली. आणि खरोखर हे त्यांना गुरु मानत असतील, पण यांनी गुरुंनी त्यांना शिष्य मानलंय का कधी? तर खरोखर त्याचे शिष्य असते तर त्यांचे हे चेले जे आहेत ते अशा प्रकारे बारमध्ये पैसे उधळतात तसे गुरुच्या खुर्चीसमोर म्हणजे त्या आसनासमोर त्यांनी हे अशा प्रकारे कृत्य केलं नसतं. याच्यावरती मला काही बोलायचं नाही, पण हा धिंगाणा अख्ख्या राज्यात सुरू आहे. अशा प्रकारे पैशाचा धिंगाणा आहे आणि असा धिंगाणा फक्त लुटलेल्या पैशातूनच केला जातो. कष्टाच्या पैशातून अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी, धार्मिक ठिकाणी, पवित्र ठिकाणी असे पैसे उडवले जात नाही. खरं म्हणजे यांची चौकशी केली पाहिजे, पैसे उडवणारे कोण आहेत, हा पैसा आला कुठून नेमका? आणि माननीय आनंद दिघे यांच्या वास्तूमध्ये हा धिंगाणा सुरू आहे. याच्यावरती हे त्यांचे काय स्वतःला चेले वगैरे मानतायत, राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे तिकडले कोणी इथून इतर लोक असतील, त्यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे, मग आम्ही बोलू. त्यांना मान्य आहे का ही त्यांची संस्कृती आहे? मी परत सांगतो, दिघे साहेबांच्या भिंतीवरचा हंटर आहे ना, आज तो खाली निघाला असता दिघे साहेब असते आणि फोडून काढला असतो एकेकाला.
राऊत साहेब, अजित पवारांनी निवडणूक आयोगाचे नियम डावलून खेडमध्ये, पुण्यामध्ये निवडणूक प्रचार ईव्हीएम प्रचार रथाचा शुभारंभ केलेला आहे आणि या प्रकरणी आता पुण्यामध्ये निवडणूक प्रचार ईव्हीएम प्रचार रथाचा शुभारंभ केलेला आहे आणि या प्रकरणी आता जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांवर कारवाईची
तहसीलदारावरती कशी काय कारवाई केली? ज्यांनी नियम बाह्य वर्तन केलं आहे, ते डेप्युटी सीएम आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करत नाही का? आमच्यावर तुम्ही कारवाई करता ना विरोधकांवर. मग निवडणूक आयोगानं आचारसंहिता नियम या सगळ्याचं पालन करून ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्यावर कारवाई करायला हवी. पण या राज्यामध्ये कायद्याचा बडगा फक्त विरोधकांवर होतो आहे, सत्ताधाऱ्यांवर नाही.
काँग्रेसचे नेते आहेत नितीन राऊत, ते आज म्हणतायत की मोठा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसच असणार आहे, येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल.
ठीक आहे ना, हे नितीन राऊत म्हणतायत ना, राहुल गांधी काय म्हणतात ते आम्ही पाहू, nanapatole काय म्हणतात ते पाहू. आता प्रत्येकाला वाटतं, जसं आमच्या काळात भारतीय जनता पक्षाला अचानक स्वप्न पडायचं की आमचं DNA बदललं आणि आम्ही अचानक मोठे झालो, तसं नसतं. या राज्याच्या जनतेच्या मनात काय आहे ते पाहावं लागेल, ते ठरवतील, ते ठरवतील.
मुंबईत गणेश दर्शनासाठी येत आहेत.
येऊ द्या ना, गणेश दर्शनासाठी आलेले आहेत. JP Nadda आले आणि गेले, आम्ही दखल कशा करता घ्यायची? त्यांच्या पक्षाचे लोक घेतील. बघा, मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन हे आमच्यासाठी कायम आनंदाची गोष्ट असते. मुंबईतला ganeshotsav हा जगात प्रसिद्ध आहे. गृहमंत्री आले आणि लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला खास करून आले, तेव्हा आम्ही असं म्हणालो होतो की लालबागचं राजाचं ते भव्य असं वैभव, प्रतिष्ठा आणि श्रीमंती पाहून त्यांना वाटलं असेल लालबागचा राजा गुजरातला घेऊन जावा. आम्हाला भीती वाटते त्या क्षणी की मुंबईतले सगळे वैभव, श्रीमंती ती गुजरातला नेत आहेत, लालबागच्या राजाला तरी सोडतायत की नाही. कारण एक दिवसापूर्वी त्यांना 20 कोटीचा मुकुट सोन्याचा घातला होता, त्यांचं वैभव डोळे दिपवणार असतं त्या राजाचं. त्याच्यामुळे ह्यांना वाटू शकतं की हे वैभव जे मुंबईचं आहे लालबागचा राजा ते गुजरातला न्यावं.
महाराष्ट्रामध्ये 10 ते 15 जागा येतील की नाही ही गॅरंटी नाही, आणि तिकडे संजय राऊत असं म्हणताय की मुख्यमंत्री udhhavthackeray संजय शिरसाट म्हणताय.
असं कोण म्हणताय? कोण हे? त्यांना म्हणा तुम्ही निवडून या, त्यांचा जो मतदारसंघ आहे संभाजीनगरमधला त्यातून निवडून या, मग आपण त्याच्यावर बोलू.
गिरीश महाजनांचा एक व्हिडिओ अंबादास दानवे यांनी ट्विट केला. गिरीश महाजन गावात गेल्यानंतर लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केल्यानंतर त्यांना मोटरसायकलवर पळून जावं लागलं.
हे सरकारला, संपूर्ण सरकारलाच एक दिवस या राज्यातून पळून जायची वेळ येणार. ज्या प्रकारचं वातावरण या राज्यामध्ये आहे, जी चीड आणि संताप लोकांच्या मनात आहे, त्याच्यामुळे एक मंत्री काय, मुख्यमंत्र्यांसह संपूर्ण सरकार जरी भविष्यात पळून गेलं निवडणुकीच्या आधी तरी आश्चर्य वाटणार नाही. चला.